ज्याचा बाप शेतकरी आहे ना मित्रांनो, त्या सर्व माझ्या मित्रांना मला एकच सांगायचं, आज शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून एक तरुण जो की एक सरपंच आहे, तो आज 6 ते 8 दिवस झालं उपोषण करतोय शेतकऱ्यासाठी, पण त्याच्याकडेही सरकार बघायला तयार नाहीये. त्याच्यासाठीच माझं एक शेतकरी तरुणांना एक सांगणं आहे, आपणच आपली मीडिया होऊन एक पोस्ट, कारण आत्तापर्यंत आपण भरपूर पोस्ट केल्या, धर्मासाठी केल्या, जातीसाठी केल्या, नेत्यासाठी केल्या, पण आता एक पोस्ट आपल्या शेतकरी बापासाठी आणि आपल्या उपोषणाला बसलेल्या मंगेश दादा साबळे यांच्यासाठी करायचे मित्रांनो आपल्याला, कारण ते काही कशासाठी लढतात हे सर्वांना माहीत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी हा प्रामाणिक उद्देश ठेवून आज मंगेश दादा लढतायत आणि 5 मिनिटाचा वेळ काढून जर त्यांच्यासाठी एक पोस्ट टाकली तर आपलं काही बिघडणार नाही मित्रांनो. बघा तुम्हाला काय वाटतंय, नक्कीच पोस्ट करचाल तुम्ही, अशी आशा बाळगतो मी.